तारदाळ गावचे माजी लोकनियुक्त सरपंच यशवंत वाणी यांच्या पत्नी सौ सरोजा वाणी या आगामी होणाऱ्या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास तयार असून कार्यकर्तेही कामाला लागले आहेत. त्यामुळे पहिले लोकनियुक्त सरपंच यशवंत वाणी यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आमदार राहुल आवाडे यांच्याकडे जिल्हा परिषदेची उमेदवारीची मागणी केलेली आहे. कोरोची मतदारसंघात सर्वसाधारण महिला आरक्षण पडलेले असून अनेक इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी उसळलेली दिसून येत आहे. यशवंत वाणी हे सरपंच पदावर कार्यरत असताना त्या काळात कोरोनासारख्या महामारीचा प्रसंग ओढवला गेला होता. यावेळी या गंभीर परिस्थितीत त्यांनी माणगावच्या धर्तीवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोविड सेंटर उभे करीत अनेक रुग्णांना मोठा दिलासा दिला. तसेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी गावातील अनेक रस्ते, गटर्स, बंधारे तसेच अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळेत लागणारे शैक्षणिक साहित्य यांसारख्या अन्य महत्त्वाच्या मूलभूत गरजा त्यांनी पूर्ण केल्या. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी तारदाळमधील नागोबा मंदिरास 15वा वित्त आयोगमधून निधी मंजूर करून दिला. तसेच दानोडी नदीला आलेल्या महापुराच्या काळात त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला. त्यांनी स्वतःच्या वाढदिवसाचे औचित्य साधत अनेक ठिकाणी वृक्षारोपण केले. या अनुषंगाने सौ सरोजा वाणी यांना कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी मिळावी या मागणीसाठी चंद्रकांत चौगले, के.जी. पाटील, नाभिक समाजाचे अध्यक्ष अशोक जाधव, सचिन चौगले, भैया मगदूम, शीतल मगदूम, दत्तात्रय जाधव, संजय साळुंखे, किसन शिंदे, शैलजा जाधव, अमोल जाधव, विलास निकम, विनोद माने, शुभम नलावडे, रणजित माने यांनी आमदार राहुल आवाडे यांना प्रत्यक्ष भेटून मागणी केली आहे. तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.